संघ व्यवस्थापक नवेघर शीळ.
हॅलो हॅलो हॅलो, आवाज आवाज, हॅलो हॅलो हॅलो, ओके.
फटाक्यांच्या आतषबाजीत या दुसऱ्या दिवसातील सामन्याचं या ठिकाणी कबड्डी सामन्याचं उद्घाटन होत आहे. फटाक्यांच्या आतषबाजीत दिनेश नवाई फोटोग्राफर. एक मिनिट, मान्य मान्य कृपया राष्ट्रगीत चालू असताना ज्या कोणी प्रेक्षकांनी कानटोपी किंवा टोपी घातली असेल तर कृपया काढायचे. राष्ट्रगीताचा अवमान कोणत्याही प्रकारे करायचा नाहीये. परेड सावधान. जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल वंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंग, तव शुभ नामे जागे तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, जय हे जय हे जय हे जय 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 हे. परेड विश्राम. सामन्याला सुरुवात होते. आमच्या स्पर्धेला सदिच्छा भेट.
जिद्द मनाची ताकद पायाची, खेळ मस्तीचा, kabaddi. ध्रुवांचे थरार बदल आले त्या संघर्ष नाट्य तुंबळ युद्ध आनंदाच्या लाटा पराभवाची होटी अभेद्य फळी वेधणारी विरचना सांघिक कामगिरीचा कर्तबगार झेंडा मिरवणारा आखाडा. एक सुंदर आणि देखणी स्पर्धा आपण पाहताय ती म्हणजे कैलासवासी सुहास लोगे स्मृती प्रतिष्ठान ambevadi rajapur आयोजित भव्य दिव्य जिल्हास्तरीय kabaddi स्पर्धा डे टू दुसऱ्या दिवस या स्पर्धेचा आणि दुसऱ्या दिवसातील पहिला सामना आपल्याला पाहायला मिळतोय तो म्हणजेच
आमच्या स्पर्धेला सदिच्छा भेट देण्यासाठी आमच्या मंडळाच्या
नवेघर शीळ विरुद्ध ambevadi हे दोन संघ एकमेकांसोबत भिडताना पाहायला मिळतील. दोन विरुद्ध झिरो असा गुणफलक मैदानावरती. सुरुवातीपासून निश्चितच लीड घेण्याचा प्रयत्न पाहायला मिळतोय नवेघर संघाच्या माध्यमातून. एका बाजूने नवेघर संघ म्हणजे उजव्या बाजूला नवेघर संघ तर दुसऱ्या बाजूला डाव्या बाजूला तो म्हणजेच ambevadi संघ आपल्याला पाहायला मिळतो. जर्सी नंबर सोळा रेडर आहे रेड मोर्चावरती. उपस्थित सर्व प्रेक्षकांनी खेळाडूंचं देखील मनपूर्वक हार्दिक स्वागत. कैलासवासी सुहास लोगे स्मृती प्रतिष्ठान ambevadi आयोजित भव्य जिल्हास्तरीय kabaddi स्पर्धा थरार आपण पाहताय, अनुभवताय. कालच्या दिवसात देखील बहारदार सामने आपण पाहिले होते, तशाच प्रकारचे बहारदार सामने आजच्या दिवसात देखील पाहायला मिळतील. आणि दुसऱ्या दिवसाचा पहिला सामना
हॅलो हॅलो आमच्या मंडळाचे आधारस्तंभ आमच्या स्पर्धेला सदिच्छा भेट देण्यासाठी आणि आम्हाला वेळोवेळी सहकार्य करणारे मुजावर ग्रुप ऑफ कन्स्ट्रक्शनचे मालक श्री नासिर शेठ मुजावर हे येथे उपस्थित आहेत. मी मुजावर साहेब यांना विनंती करतो की आपण व्यासपीठावर आसनस्थ व्हायचं आहे. माननीय श्री नासिरजी मुजावर साहेब. मी आमच्या प्रतिष्ठानचे अध्यक्ष सतीशजी बंडबे यांना विनंती करतो की आपण मुजावर साहेबांना घेऊन व्यासपीठावर यायचं आहे. सुंदर सुंदर असा खेळ होतोय. मल्टीपॉईंट मल्टीपॉईंट रेड होते.
बोनस प्लस पॉइंट, दोन गुणाचा इशारा पंचांच्या माध्यमातून येतोय. दोन विरुद्ध चार असा गुणफलक. जर्सी नंबर तीन आपल्याला पाहायला मिळतो. रेडर आहे रेड मोर्चावरती, डबल टाय मिड लाईन क्रॉस करेल का मैदानावरती? सक्सेसफुल टॅकल मैदानावरती पाहायला मिळतोय. मिड लाईन जवळ रोखला जात आहे रेडरला आणि पुन्हा एकदा गुणसंख्या तीन विरुद्ध चार. कमबॅक करतोय ambevadi संघ. एका गुणाची नाममात्र आघाडी नवेघर संघाकडे पाहायला मिळते मैदानावरती. पुन्हा एकदा रेडर आहे रेड मोर्चावरती, थोडीशी चूक, बोथ पॉइंट, कारण रेडर त्या ठिकाणी आधीच लॉबीत प्रवेश केला गेला होता आणि त्यानंतर डिफेंडरने त्या ठिकाणी रेडरला टच केलंय. पंचांचा इशारा येणं अजून बाकी असेल. तीन गुणाची कमाई केली आणि तीन गुणाचा गुणसंख्या पाच विरुद्ध सहा असा गुणफलक आपल्याला पाहायला मिळतोय मैदानावर. जर्सी नंबर सात रेडर आहे रेड मोर्चावरती, राईट कॉर्नर वरती बोनसचा प्रयत्न पाहायला मिळतो. प्रेशर बनवला जातोय राईट कॉर्नर वरती, वारंवार लेफ्ट कॉर्नर वरती देखील प्रेशर बनवला जातोय. समोरून ब्लॉक, समोरून ब्लॉक, मात्र बघावं लागेल काय रोखलं जाईल. सक्सेसफुल पॉवरफुल टॅकल ambevadi संघ, एक कॉम्बिनेशन टॅकल मैदानावरती पाहायला मिळतोय ambevadi संघाचा.
हॅलो,
बोनस गुण मिळेल आणि त्यानंतर गुणसंख्या सहा विरुद्ध सात, एका गुणाची आघाडी.
दूध पापेश्वर ratnagiri आपण आल्याची नोंद करायची. दूध पापेश्वर ratnagiri,
शेवटचे दोन खेळाडू बाकी आहेत नवेघर संघाच्या मैदानामध्ये. सुपर टॅकल ऑन परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते मैदानावरती, बघावं लागेल निश्चितच रेडर
नाना मयेकर फाउंडेशन ratnagiri नाना मयेकर फाउंडेशन मालगुंड ratnagiri. आपण आल्याची नोंद तात्काळ या ठिकाणी करायची आहे. संघ व्यवस्था.
सामना सुरू होतोय मैदानावरती. सहा विरुद्ध सात, सात विरुद्ध सहा असा गुणफलक आपल्याला पाहायला मिळतोय मैदानावरती. फुल स्क्वॉड सात विरुद्ध एक असा सामना मैदानावरती पाहायला मिळतोय. बघावं लागेल, थोडीशी चूक, ऍडव्हान्स जाऊन टॅकल करण्याचा प्रयत्न, फसतोय मैदानावरती. रिवाइव्ह होऊन एक खेळाडू मैदानामध्ये येईल. आता मात्र तीनचा डिफेन्स, पुन्हा एकदा सुपर टॅकल ऑन परिस्थिती आपल्याला मैदानावरती पाहायला मिळते. संतुलन बिघडला रेडरचा आणि निश्चितच गुणसंख्या नऊ विरुद्ध आठ असा गुणफलक मैदानावरती पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा रेडर आपल्याला पाहायला मिळतोय. रेड मोर्चावरती किक करण्याचा प्रयत्न, थोडीशी चूक, पुन्हा एकदा बघावं लागेल, बघावं लागेल. पंचांचा इशारा येणं अजून बाकी असेल. रेडर डॅश आपल्याला पाहायला मिळतोय. सक्सेसफुल डॅश मैदानावरती ambevadi संघाचा. गुणसंख्या
कृपया पंचांशी कोणत्याही प्रकारचा वाद घालायचा नाहीये. जे पण खेळाडू बाद झालेत त्यांनी लॉबीमध्ये बसून घ्यायचे. कृपया म-, स्पर्धा आपली आहे, मंडळ आपलं आहे. कृपया पंच, अनुभवी पंच, असोसिएशनचे पंच, पंचांशी कोणत्याही प्रकारचा वाद घालू नका आणि मंडळाला सहकार्य करायचं आहे.
नऊ विरुद्ध नऊ बरोबरीत झालेला सामना. दोन्ही संघ आता मात्र बरोबरीत आपल्याला पाहायला मिळतात. टोटच केला जातोय, सुरेख टोटच मैदानावरती. जाता जाता अजून एका गुणाची कमाई आणि दहा विरुद्ध नऊ असा गुणफलक आपल्याला पाहायला मिळतोय. शेवटचा खेळाडू बाकी असेल. ऑल आउटचा खतरा का ऑल आउट पासून वाचवलं जाईल बघावं लागेल. थोडासा संयम दाखवावा लागेल डिफेन्सला. निर्धारित तीस सेकंदांचा अवधी देखील समाप्तीच्या दिशेने. दहा विरुद्ध नऊ असा गुणफलक. टोटच करण्याचा प्रयत्न, ब्लॉक, चेन टॅकल, पुन्हा एकदा combination successful, powerful combination tackle मैदानावरती पाहायला मिळतोय. तो म्हणजेच ambevadi संघाचा गुणसंख्या आपल्याला पाहायला मिळेल ती म्हणजेच तेरा विरुद्ध ऑल इन होतो आणि त्यानंतर प्रत्युत्तर दाखल रेडर जर्सी नंबर तेहतीस आपल्याला पाहायला मिळतोय. वॉकलाईन पार करून रेडला व्हॅल्यूड बनवलं जात आहे आणि त्यानंतर पुन्हा एकदा डिफेन्स मध्ये हालचाल केली जाते. वारंवार लेफ्ट कॉर्नरवरती किक करण्याचा प्रयत्न, प्रेशर बनवला जातोय. Double thigh hold, double thigh hold, पुन्हा एकदा मिड लाईन पासून रोखलं जात आहे मैदानावरती. का कमबॅकचा इशारा असेल निळघर संघाचा हे मात्र बघावं लागेल मैदानावरती. नऊ दहा विरुद्ध तेरा.
करतो की आपल्या, अ, मैदानाचं प्रवेशद्वार मोकळं ठेवायचं आहे. आपल्या या आजच्या स्पर्धेला दुसऱ्या दिवशी सदिच्छा भेट देण्यासाठी अनेक मान्यवर इथे उपस्थित राहणार आहेत. कृपया मैदानाचं प्रवेशद्वार मोकळं ठेवायचं आहे आणि प्रेक्षकांना, प्रेक्षकांना विनंती करतो की आपण कृ-, कृपया प्रवेशद्वार मोकळं ठेवायचं आहे, जेणेकरून मान्यवरांची उपस्थिती इथे आपल्याला लाभणार आहे. धन्यवाद.
तेरा विरुद्ध दहा असा गुणफलक मैदानावरती पाहायला मिळतो. रेडर जर्सी नंबर पंधरा आपल्याला पाहायला मिळतो रेड मोर्चावरती. वॉक लाईन पार करून मिड लाईन जवळ टाइम वेस्ट करत माघारी परततो आणि त्यानंतर पुन्हा एकदा जर्सी नंबर सात आपल्याला पाहायला मिळतो रेड मोर्चावरती. समोरून ब्लॉक करण्याचा प्रयत्न फसतोय. थोडस ऍडव्हान्स जाऊन थोडीशी घाई दर्शवली जाते डिफेन्सच्या माध्यमातून आणि अजून एका गुणाची कमाई निळेघर संघासाठी. गुणसंख्या अकरा विरुद्ध तेरा आपल्याला पाहायला मिळतोय मैदानावरती. पुन्हा एकदा जर्सी नंबर चार फुल ऑन स्क्वॉड सात विरुद्ध एक. बोनस तर ऑन असेल, मात्र पुन्हा एकदा सावध पवित्रा घेत मिड लाईन निश्चितच मिड लाईन जवळ टाइमपास करण्याचा प्रयत्न आणि त्यानंतर पुन्हा एकदा डिफेन्स मध्ये थोडीशी हालचाल केली जाते रेडरच्या माध्यमातून. माघारी परतण्याचा देखील इरादा. निर्धारित तीस सेकंदांचा अवधी समाप्तीच्या दिशेने बजर वाजतोय आणि त्यानंतर पुन्हा एकदा परस्यूट केलं जातं निळेघर संघाच्या रेडरच्या माध्यमातून. पाचचा डिफेन्स, दोन दोनच्या दोन चेन आणि मध्येच एक खेळाडू आपल्याला पाहायला मिळतोय मैदानावरती. निश्चितच पुन्हा एकदा तेरा विरुद्ध अकरा असा गुणफलक. दोन गुणांची आघाडी ती म्हणजेच ambevadi संघाच्या मैदानावरती पाहायला मिळते. पुन्हा एकदा डिफेन्स मध्ये हालचाल केली जाते. निर्धारित पुन्हा एकदा तीस सेकंदांचा अवधी समाप्तीच्या दिशेने माघारी परततो आणि त्यानंतर do or die red. पहिले दोन एम्प्टी रेड झाल्यावरती तिसरी चढाई do or die red आपल्याला पाहायला मिळेल. जर्सी नंबर आपल्याला पाहायला मिळतोय चारचा खेळाडू समोरून ब्लॉक करण्याचा प्रयत्न फसतोय. पुन्हा एकदा एका गुणाची कमाई. पंचांचा इशारा येणं अजून बाकी. मागची चढाई दोन गुणांची, जाता जाता देखील दुसऱ्या डिफेंडरला टच केलं जात आहे. दोन गुणांची कमाई केली जाते आणि त्यानंतर निळेघर संघाचा चढाईपटू प्रत्युत्तरा दाखल सज्ज होताना पाहायला मिळतोय. बोनसचा प्रयत्न राईट कॉर्नर वरती, लेफ्ट कॉर्नर वरती प्रेशर बनवला जातोय. थोडीशी चूक, मात्र डिफेन्सचा योग्य वेळी सपोर्ट, टॅकल होतोय सक्सेसफुल, सक्सेसफुल पॉवरफुल टॅकल आपल्याला पाहायला मिळतोय तो म्हणजेच ambevadi संघाचा एक सक्सेसफुल टॅकल. गुणसंख्या देखील पुन्हा एकदा सोळा विरुद्ध अकरा असा गुणफलक आपल्याला पाहायला मिळतोय. प्रत्युत्तरा दाखल जर्सी नंबर चार. आता मात्र चार खेळाडू आपल्याला पाहायला मिळतात निळेघर संघाच्या मैदानामध्ये. दोन दोनच्या दोन चेन. कबड्डीच्या पटलावरतील सगळ्यात कठीण डिफेन्स ज्याला म्हटलं जातं तो चारचा डिफेन्स. पुन्हा एकदा रेलला फॅल्डोड बनवलं जातं. वॉकलाईन बार त्या ठिकाणी केली जाते आणि त्यानंतर पुन्हा एकदा डिफेन्स मध्ये हालचाल केली जाते. निर्धारित तीस सेकंदांचा अवधी हा समाप्तीच्या दिशेने. रेडर माघारी परततोय. विसल वाजते पहिले.
मुजावर यांचा शाल, पुष्पगुच्छ आणि सन्मानचिन्ह देऊन सत्कार करायचा आहे. मित्रांनो, जोरदार टाळ्या होऊ दे. आमचे मंडळाचे आधारस्तंभ श्री नासिर शेठ मुजावर यांचा सन्मान होतोय. सन्मान करतायत आमच्या प्रतिष्ठानचे अध्यक्ष सतीशजी बंडबे, तसेच त्यांच्यासोबत आमच्या मंडळाचे आधारस्तंभ, आमच्या मंडळाचे हितचिंतक माननीय श्री इमुजी सय्यद साहेब हे देखील इथे उपस्थित आहेत. मी सय्यद साहेबांचं देखील आपण स्वागत करतोय. मी प्रतिष्ठानचे अध्यक्ष सतीशजी बंडबे यांना विनंती करतो की आपण सय्यद साहेबांचा शाल आणि पुष्पगुच्छ देऊन सन्मान करायचा आहे.
हॅलो रत्नदीप मिरजोळे, आपणास वारंवार पुकार दिलेला आहे, आपण आल्याची नोंद तात्काळ करायची आहे. रत्नदीप.
दूधपापेश्वर ratnagiri, नाना मयेकर फाउंडेशन मालगुंड आणि जाकादेवी खावडी लांजा.
धन्यवाद मुजावर साहेब आणि धन्यवाद सय्यद साहेब, आमचा छोट्या सत्कार स्वीकारल्याबद्दल धन्यवाद.
दुसऱ्या खेळ सुरू होताना मैदानावरती पाहायला मिळतोय आणि गुणसंख्या आपल्याला पाहायला मिळेल बारा विरुद्ध सोळा असा गुणफलक. दुसऱ्या हाफमध्ये कमबॅक कशा प्रकारे केला जाईल निळेघर संघाच्या माध्यमातून हे पाहणं मात्र तेवढंच महत्वपूर्ण असेल. हुटर वाजतोय, खतऱ्याची घंटी वाजली जाते रेडरसाठी. पॉइंट घेणं अनिवार्य असेल रेडरसाठी, रिस्क घ्यावी लागेल रेडरला, थोडासा संयम दाखवावा लागेल, डिफेन्स वरती बघावं लागेल. पॉइंट घेतला जाईल का? बोनस मात्र ऑफ आहे कारण पाचचा डिफेन्स, दोन दोनच्या दोन तर मध्येच एक खेळाडू निर्धारित तीस सेकंदांचा अवधी समाप्तीच्या दिशेने, मात्र रेडरचा एस्केप, पंचांचा इशारा, दोन गुणांची कमाई, दोन गुणांची कमाई रेडरच्या माध्यमातून आणि गुणसंख्या अठरा विरुद्ध बारा असा गुणफलक, सहा गुणांची आघाडी.
हॅलो, यापुढील सामन्यासाठी पहिला पुकार जाकादेवी खावडी वर्सेस सोळजाई देवरुख. जाकादेवी खावडी वर्सेस सोळजाई देवरुख आपणास खेळण्यासाठी पहिला पुकार.
रेडर पुन्हा एकदा रनिंग हँड टच, सुरेख रनिंग हँड टच, तो म्हणजेच बोनस प्लस टच पॉईंट, दोन गुणांचा इशारा. लेफ्ट कव्हर वरती रनिंग हँड टच आपल्याला पाहायला मिळाला आणि त्यानंतर चौदा विरुद्ध अठरा असा गुणफलक आपल्याला पाहायला मिळतो. समोर ब्लॉक करण्याचा प्रयत्न, मात्र रेडरचा एस्केप, अजूनही देखील संघर्ष, टॅकल आता मात्र सक्सेसफुल होतोय तो म्हणजेच निळेघर संघाचा आणि गुणसंख्या पंधरा विरुद्ध अठरा कमबॅक केला जातोय निळेघर संघाच्या माध्यमातून. जी आघाडी तीन चार ते पाच पॉईंटची होती ती आता मात्र कमी केली जाते, मात्र त्यानंतर प्रत्युत्तर रेडर मात्र डिफेन्स मध्ये जखडला जातोय. एक सक्सेसफुल पॉवरफुल टॅकल पुन्हा एकदा ambevadi संघाचा. गुणसंख्या एकोणीस पंधरा आपल्याला पाहायला मिळेल मैदानावरती. पहिला सामना एक high voltage drama, high voltage सामना मैदानावरती पाहायला मिळतो. चार खेळाडू फक्त बाकी ते म्हणजे निळेघर संघाच्या मैदानामध्ये दोन दोनच्या दोन चैन आणि त्यानंतर पुन्हा एकदा वॉक लाईन पार करत रेडरला व्हॅल्यूड बनवत विंडाय जवळ त्या ठिकाणी टाइम वेस्ट केला जातोय. निर्धारित तीस सेकंदांचा अवधी हा समाप्तीच्या दिशेने, बजर देखील वाजतोय शेवटच्या दहा सेकंदांचा आणि पुन्हा एकदा रेडर माघारी परततो. एम्प्टी रेडचे होते सांगत होतो. टाइम आउट घेतला गेला होता ambevadi संघाच्या माध्यमातून, एक स्ट्रॅटजी देखील आखली गेली आणि त्यानंतर पुन्हा एकदा नवीन जोशात पुन्हा एकदा टाइम आउट नंतर मैदानावरती पाहायला मिळतोय ambevadi संघ. पुन्हा एकदा हँड टच करण्याचा प्रयत्न, तो म्हणजेच राईट कव्हर वरती प्रयत्न मात्र प्रयत्नच राहिला. जर्सी क्रमांक सहाचा चढाईपटू आपल्याला पाहायला मिळतो रेड मोर्चावरती. निर्धारित तीस सेकंदांचा अवधी या समाप्तीच्या दिशेने, बजर देखील वाजतोय, माघारी परतण्याचा इरादा, रेडर माघारी परततोय, एम्प्टी रेडची सांगत आणि त्यानंतर पुन्हा एकदा रेडर आहे रेड मोर्चावरती.
पुन्हा एकदा रेडर डिफेन्स मध्ये थोडीशी हालचाल केली जाते. चारचा मात्र डिफेन्स आहे. जाता जाता रनिंग हँड टच करण्याचा प्रयत्न डिफेंडर वरती पाहायला मिळतो रेडरच्या माध्यमातून. पुन्हा एकदा वॉक लाईन पार, रेडला व्हॅल्यूड आणि त्यानंतर माघारी परतण्याचा देखील इरादा. माघारी परततोय रेडर, एम्प्टी रेडचे होते सांगता. आणि त्यानंतर पुन्हा एकदा जर्सी नंबर सहा बॅक टू बॅक दुसरी रेड या रेडरच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळते मैदानावरती. एकोणीस पंधरा, पंधरा एकोणीस, चार गुणांची आघाडी ambevadi संघाची. सेकंड हाफ, दुसऱ्या हाफचा खेळ प्रगतीपथावर आपल्याला पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा डिफेन्स मध्ये हालचाल केली जाते मैदानावरती. डिफेन्स आपल्याला पाहायला मिळतोय दोन दोनच्या तीन चेन मैदानावरती, सहाचा डिफेन्स. पुन्हा एकदा माघारी परततो, एम्प्टी रेडचे होते सांगता. आणि त्यानंतर प्रत्युत्तरा दाखल रेडर आहे रेड मोर्चावरती. थर्ड रेड, रेड पुन्हा एकदा रेडर आहे रेड मोर्चावरती. शेवटच्या पाच मिनिटांचा इशारा येतोय पंचांच्या माध्यमातून. एकोणीस पंधरा, पंधरा एकोणीस, चार गुणांची आघाडी आहे. पुन्हा एकदा प्रेशर बनवण्याचा प्रयत्न कॅच केला जाईल का हे पाहणं तेवढंच महत्वपूर्ण. पंचांचा इशारा त्या ठिकाणी येतोय. रेडर आहे रेड मोर्चावरती. अजून एका गुणांची कमाई, सतरा विरुद्ध एकोणीस, कमबॅक आपल्याला मैदानावरती पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा सक्सेसफुल पॉवरफुल टॅकल मैदानावरती, डॅश आपल्याला पाहायला मिळतोय.
सर्व प्रेक्षकांना नम्र विनंती आहे, जे लाईटचे पोल्स आहेत त्याला कोणीही धक्का लागून लावू नये. मी प्रेक्षकांना विनंती करतो की लाईटचे पोल आहेत, कृपया कोणताही अपघात होण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे कृपया खेळाचा आनंद घ्या, खेळाडूंना दाद द्या. कृपया कोणताही अपघात होईल असं वर्तन आपल्याकडनं अपेक्षित नाहीये. धन्यवाद.
शेवटच्या चार मिनिटांचा इशारा येतोय. गुणसंख्या अठरा विरुद्ध एकोणीस असा गुणफलक आपल्याला पाहायला मिळतोय मैदानावरती. अठरा विरुद्ध एकोणीस. पुन्हा एकदा रेडर माघारी परततोय, एम्प्टी रेडचे होते सांगता. आणि त्यानंतर पुन्हा एकदा सुपर टॅकल ऑन परिस्थिती आहे. निळघर संघाचा चढाईपटू आपल्याला पाहायला मिळतो रेड मोर्चावरती. बॅक किक करण्याचा प्रयत्न, प्रेशर बनवला जातोय तो म्हणजेच राईट कॉर्नर वरती डिफेंडरवर. Double thigh hold, double thigh hold, काम तमाम त्या ठिकाणी पाहायला मिळेल. अजून देखील संघर्ष जारी, मात्र सुरेख रेड त्या ठिकाणी पाहायला मिळते. सुरेख डिफेन्स देखील, संघर्ष पाहायला मिळाला शेवटच्या सेकंदापर्यंत या रेड मध्ये. सुपर टॅकल ऑन आणि त्यानंतर सुपर टॅकलचे सामना सुरू होतोय टाइम आउट नंतर.
सुंदर
एकवीस विरुद्ध अठरा, अठरा विरुद्ध एकवीस. बरेच प्रेक्षक आज उपस्थित आहेत, त्या प्रेक्षकांचं देखील मनपूर्वक हार्दिक स्वागत. आपण स्पर्धा पाहताय कैलासवासी सुहास लोळगे स्मृती प्रतिष्ठान ambevadi rajapur आयोजित जिल्हास्तरीय kabaddi स्पर्धा. शेवटच्या तीन मिनिटांचा इशारा, शेवटचे तीन मिनिटं असतील बाकी या सामन्याची. अठरा विरुद्ध एकवीस, एकवीस विरुद्ध अठरा असा गुणफलक. वॉकलाईन पार करून रेडला व्हाईलोड बनवत मिनिटांजवळ टाइमपास करत रेडर माघारी परततो. एमटी रेडची सांगता.
आता मात्र चारचा डिफेन्स. पुन्हा एकदा jersey number one one eleven, jersey number अकरा आपल्याला पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा प्रेशर, तो म्हणजेच लेफ्ट कॉर्नर वरती अजून एका गुणाची कमाई. थर्ड रेड, पुन्हा एकदा हुटर वाजतोय, खतऱ्याची घंटी वाजली जाते. दोन गुणांची आघाडी आहे. काय घडेल या रेड वरती हे पाहणं तेवढंच महत्वपूर्ण. Do or die raid, risk घ्यावी लागेल रेडरला, थोडासा संयम दाखवावा लागेल डिफेन्स वरती, मात्र बघावं लागेल थोडासा थोडीशी चूक मैदानावरती पाहायला मिळते रेडरच्या माध्यमातून. लॉबीत प्रवेश करतोय रेडर. आता मात्र वीस विरुद्ध एकवीस, एकवीस विरुद्ध वीस असा गुणफलक आपल्याला पाहायला मिळतो. अजून एका गुणाची कमाई. शेवटच्या दोन मिनिटाचा इशारा. वीस एकवीस विरुद्ध एकवीस असा गुणफलक. सुरेख मॅच मैदानावरती पाहायला मिळतो. अंतिम खेळाडू बाकी आहे.
दुसरा पुकार जाकादेवी खावडी वर्सेस सोळजाई देवरुख. जाकादेवी खावडी वर्सेस सोळजाई देवरुख आपणास खेळण्यासाठी दुसरा पुकार.
मैदानावरती सक्सेसफुल पॉवरफुल डॅश निळेकर संघाचा मैदानावरती पाहायला मिळतो. एक हाय व्होल्टेज ड्रामा मैदानावरती. ऐन मौक्याच्या क्षणी एक ऑल आउट आणि त्यानंतर तीन गुणांची झालेली कमाई. वन प्लस टू तीन गुण. चोवीस विरुद्ध एकवीस, एकवीस विरुद्ध चोवीस असा गुणफलक आपल्याला पाहायला मिळतोय मैदानावरती. निळेकर संघाचा चढाईपटू वॉक लाईन पार करून निश्चितच मिड लाईन जवळ टाइम वेस्ट करण्याचा प्रयत्न. शेवटच्या काही सेकंदांचा अवधी बाकी. एकवीस विरुद्ध चोवीस, चोवीस विरुद्ध एकवीस असा गुणफलक मैदानावरती पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा रेडर त्या ठिकाणी माघारी परततो आणि त्यानंतर रेडर आहे रेड मोर्चावरती आपल्याला पाहायला मिळतोय. बघावं लागेल काय घडेल. तीन गुणांची आघाडी कशा प्रकारे मोडत. शेवटच्या साठ सेकंदांचा इशारा, शेवटचा मिनिट असेल बाकी. पुन्हा एकदा एक गुण, अजून एका गुणाची कमाई मैदानावरती आणि त्यानंतर गुणसंख्या बावीस विरुद्ध चोवीस, बावीस विरुद्ध चोवीस असा गुणफलक आपल्याला पाहायला मिळतोय. ambevadi संघ वॉक लाईन जवळ उभी आपल्याला पाहायला मिळते. सातशे सात खेळाडू वॉक लाईन जवळ, वॉक लाईन पार न करू देण्याचा इरादा पाहायला मिळतोय. बघावं लागेल काय घडेल. तो टच करण्याचा प्रयत्न, मात्र त्या ठिकाणी रेडरची कमाल मैदानावरती. बघावं लागेल मैदानावरती काय घडलंय. मल्टी पॉइंट रेड, एका चढाईत कालच्या दिवसात जेवढे पॉइंट नव्हते तेवढेच पॉइंट आजच्या या पहिल्या सामन्यात सहा गुणांची कमाई एका चढाईत निळेकर संघाच्या माध्यमातून.
दोन्ही संघातील खेळाडूंनी अत्यंत दर्जेदार खेळ दाखवत प्रेक्षकांची मनं जिंकली आहेत. एकदा दोन्ही संघातील खेळाडूंसाठी जोरदार टाळ्या होते, जोरदार टाळ्या होते.
जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे दोन्ही संघासाठी.
ambevadi आणि शीळ
पहिला सामना डे टू आपल्याला पाहायला मिळतोय. दुसरा दिवस अजून एक मल्टी पॉइंट रेड,
प्रेक्षकांची मनं जिंकतोय. जोरदार जोरदार टाळ्या वाजवून दोन्ही संघातील खेळाडूंचं कौतुक करूया.
अजून एक मल्टी पॉइंट रेड आणि दोन गुणाची कमाई. ऐन मौक्याच्या क्षणी एक मल्टी पॉइंट रेड आणि या मल्टी पॉइंटच्या जोरावर निळेघर संघ हा सामना विजयी ठरतोय. दोन्ही संघांचा देखील खेळ चांगल्या प्रकारे पाहायला मिळाला मैदानावरती. आंबे ambevadi संघाचं देखील कौतुक करावं तेवढं कमी, कारण पहिल्याच हाफमध्ये त्यांनी आघाडी मिळवली होती. ऐन मौक्याच्या क्षणी शेवटच्या तीन मिनिटात थोडासा कुठेतरी प्लॅन फसला आणि थोडासा वरचढ ठरला तो म्हणजे निळेघर संघ. सुरेख खेळ दोन्ही संघाच्या माध्यमातून. आजचा दुसरा दिवस आणि सुरुवात पहिल्या सामन्याची दर्जेदार आपल्याला पाहायला मिळते.